नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे आयोजित रोजगार मेळाव्याला तरुण तरुणींनी मोठी गर्दी केली होती. भोकरच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. खासदार अशोक चव्हाण यांच्यासह अनेक नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. या मेळाव्यात 128 कंपन्या सहभागी झाल्या, तर रोजगार मिळवण्यासाठी 4000हून अधिक युवक युवतींनी नोंदणी केली. गुणवत्ता आणि कौशल्याच्या आधारे या मेळाव्यातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत.
आपण या ठिकाणी न थांबता आतमध्ये स्टेज कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा हा कार्यक्रम सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम द्यावे. अनेक कंपन्यांचे मुख्य प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत.
सर्वांना माझं मनापासून नमस्कार. आज आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत अर्धापूर शंकरराव चव्हाण महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असा भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण पिढी इकडे आलेली आहे रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतो आहे, कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा 4000पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे. म्हणजे 4000 पेक्षा जास्त आपल्याकडे इकडे कॅन्डिडेट्स आलेले आहेत ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे. आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले गोष्ट सांगत होते तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेले आहे आणि त्यांचा रोजगार असं फिक्स झालेला आहे. असे 25 तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आलेत, इंटरव्ह्यूज दिले, त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या हातात आलेले, त्यांच्या डोळ्यात ते आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे.
धन्यवाद. सर्व मान्यवरांची या ठिकाणी संयोजन समितीच्या
तिकडे ते नंबर टाकायचं.
जे नंबर आम्ही चूज केले त्या काउंटरला जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा.
हां, आलं लक्षात.
या ठिकाणी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झालेली आहे, त्यामुळे ठिकाणी व्यवस्था केली.